ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
शिरपूरमध्ये मध्यरात्री धाडसी चोरी. SBI ATM gas कटरनं फोडून लाखोंची रोकड लंपास. धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहरात अंबिकानगर परिसरात शनिवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ATMवर धाड टाकत लाखो रुपयांची रोकड लंपास केली आहे. ही घटना रात्री 2च्या सुमारास घडली असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. चोरट्यांनी गॅस कटरच्या साह्यानं ATM machine फोडून दोन रोकड ट्रे पूर्णपणे रिकामे केलेत. काही रोकड मशीन जवळच विखुरलेली आढळली. प्राथमिक तपासात चोरटे स्विफ्ट डिझायर कारमधून मध्य प्रदेशकडे पळून गेल्याची माहिती मिळाली आहे. घटनेनंतर पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी आणि पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांनी घटनास्थळी पाहणी केली. पोलिसांनी CCTV footage तपासायला सुरुवात केली असून दोन विशेष पथक मध्य प्रदेशकडे रवाना झाले आहेत. अंबिकानगर परिसरात ATM मध्ये सुरक्षा रक्षक नसल्यामुळे चोरट्यांना हे कृत्य करणं सोपं गेलं असावं, असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. शिरपूर शहरातील अनेक ATMवर सुरक्षा रक्षक नसल्यानं हे ATM अजूनही रामभरोसेच असल्याचं चित्र दिसून येत आहे.
आज दिनांक 25/10/25 रोजी रात्री 1:30 ते 2 ते 2:30च्या दरम्यान शिरपूर शहरातील अंबिकानगर भागात एका SBIच्या ATMवर 4 ते 5 लोकांनी येऊन गॅस कटरने ATM तोडून त्यामधील रक्कम लांबवलेली आहे. सदरचे आरोपी स्विफ्ट गाडीमध्ये येऊन त्यांनी गॅस कटरने ATM फोडून त्यातली रक्कम लंपास केलेली आहे. काही रक्कम त्या ठिकाणी पडलेली मिळून आलेली आहे आणि त्यातील काही ट्रे, दोन ट्रे आरोपींनी लंपास केल्याचे दिसून आलेले आहे. सदर घटनास्थळी पोलीस तपास सुरू असून आरोपींचा मध्य प्रदेशकडे गेल्याचा सुगावा मिळाल्याने सदर ठिकाणी दोन टीम तयार करून आरोपींचा शोध घेणे सुरू आहे.